आमदार गोगावलेंच्या शुभहस्ते महाड एसटी आगारातील रस्त्यांचं भूमिपूजन. चौथ्यांदा आमदार होऊन कामाचं उद्घाटन करणार आमदार भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभहस्ते नुकतंच महाड एसटी आगारातील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. हा संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होणार आहे. या कामासाठी 71 लाख रुपयांचा निधी आमदार गोगावले यांनी मंजूर करून आणलाय आणि लवकरच या कामाला आता सुरुवात होणार आहे. बऱ्याच कालावधीपासून एसटी आगारातील रस्त्यांची दुरावस्था झाली होती, मात्र आता या रस्त्यांचं काम सुरू होणार असल्यानं प्रवासी व नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. या भूमिपूजन सोहळ्याला आमदार गोगावले यांच्या समवेत एसटीच्या विभागीय व्यवस्थापक श्रीमती जोशी, विभाग नियंत्रक श्री घोडे, महाड आगार प्रमुख फुलपगारे, व्यवस्थापक शिवाजी जाधव, त्याचप्रमाणे महायुतीतील शिवसेनेतर्फे रायगड जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, जिल्हा समन्वयक विजय सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, भाजपातर्फे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर, आरपीआयचे कोकण प्रदेश संघटक केशव हाटे, तालुका सेक्रेटरी लक्ष्मण जाधव, उपाध्यक्ष अशोक मोहिते, प्रमोद शिर्के, तालुका अध्यक्ष मोहन खांबे, शिवसेना महिला आघाडीतर्फे जिल्हा प्रमुख निलिमा घोसाळकर इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यानंतर आमचे गाडे साहेब चे जिल्हा.
ब्युरो रिपोर्ट, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तेच <clears throat> मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सगळ्यांशी विचारविनिमय करूनच आम्ही चालणार आहोत. त्याची काळजी करू नको. भरत शेठला पद असलं काय आणि नसलं काय, जो काम करणारा माणूस आहे त्याला काय पदच लागतं अशातला भाग नाही आहे. 2-2 हजार कोटीची कामं ज्यावेळेला आम्ही मतदारसंघात आणलेली आहेत तेव्हा काय मी मंत्री नाही किंवा काय नाही. <clears throat> आणि मंत्र्यांच्या सोबत जेवढे कार्यकर्ते फिरत नाहीत मंत्रालयात किंवा मुंबईला, तेवढे कार्यकर्ते ऑल महाराष्ट्रातले हे तुमच्या आमदाराच्या सोबत असतात. त्याचं कारण सेक्रेटरी असो किंवा कोणी असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांच्याकडनं डायरेक्ट जाऊन त्यांना पत्रावर सही असेल, त्यांचं काय काम असेल, सेक्रेटरीकडे काम असेल तेव्हा डायरेक्ट जाऊन आम्ही घेतो. त्याला मंत्र्याचीच काय आवश्यकता आहे? मंत्र्यांना वेळ मिळतो नाही मिळत, पण आम्ही आहोत ना फ्री ऑफ चार्जमध्ये. त्याच्यामुळे आत्ता तेच सांगतोय की आम्हाला पक्ष संघटनेचं काम करायचं आहे, महायुतीची सत्ता परत आम्हाला आणायची आहे, त्यासाठी आम्ही हे सांगितलेलं आहे. परंतु त्याच्यासाठी आम्हाला थोडा विचार करण्याची पण त्याच्या कारण मला कार्यकर्त्यांनी निवडून दिलेलं आहे. साहेबांनी जरी पद दिलं <clears throat> तरी कधी दिलं आहे की ज्यावेळेला मला जनतेने निवडून दिलं त्यावेळेला आम्हाला ही पदं मिळत गेलेली आहेत. म्हणून जनता जनार्दन हे पहिलं आमचं दैवत आहे, हा मानणारा मी कार्यकर्ता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.